परिवहन सेवेतील जुन्या झालेल्या तेहतीस बसेस भंगारात काढण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. पंधरा वर्ष जुन्या झालेल्या आणि मुदत संपलेल्या डिझेल आणि सीएनजीच्या एकूण तेहतीस बसेसचा लिलाव करण्यात येणार आहे. या लिलावातून प्रशासनाला जवळपास एक कोटीची कमाई होणार आहे. बसच्या विक्रीकरता शासकीय परवानगी मिळणं आवश्यक आहे. ती मिळताच ऑगस्ट महिन्यात भंगार बसेसची ऑनलाईन पद्धतीनं लिलाव प्रक्रिया पार पडणार आहे. ठाणे परिवहन सेवेमध्ये सध्याच्या घडीला सुमारे चारशे पस्तीस बसेस आहेत. त्यामध्ये एकशे तेवीस इलेक्ट्रिक बसेसचा समावेश आहे. डिझेल आणि सीएनजीवर चालणाऱ्या बसेस देखील प्रशासनाकडे आहेत. त्यातील एकूण तेहतीस बस पंधरा वर्ष जुन्या झाल्या असल्यानं प्रशासनाची डोकेदुखी वाढली. या बसेस आगारात पडून असल्यानं डेपो हाऊसफुल झालेत. दरम्यान या भंगार जमा तेहतीस बसेस ऑनलाईन पद्धतीनं लिलाव करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला आहे. बसेसची लिलावात विक्री झाल्यास परिवहनच्या तिजोरीत लक्ष्मी दर्शन होईल. अनेक कारणांना परिवहन सेवेला ग्रासलंय. नादुरुस्त बसेस, त्यांची योग्य रीतीनं न केलेली दुरुस्ती, कर्मचाऱ्यांचा कामचुकारपणा आणि प्रशासनाचा नसलेला अंकुश या आणि इतर कारणांनी ही परिवहन सेवा नेहमीच वादात राहिली आहे. तब्बल एकशे त्रेपन्न बसेस यापूर्वी ज्या कळवा आणि वागळे आगारात पडून होत्या, त्या नादुरुस्त भंगारातील बसच्या लिलावाची ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करण्यात आली होती. दिल्ली, मुंबई, हैदराबाद, बेंगळूर इत्यादी शहरातील व्यापाऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. त्यावेळेला पाच कोटी ब्याऐंशी लाख रुपये पालिकेच्या परिवहन विभागाला मिळाले होते. ठाणे परिवहन सेवेच्या ताफ्यात सद्यस्थितीत एकूण चारशे पस्तीस बसेस आहेत. लवकरच आम्ही जुन्या तेहतीस बसेसच्या विक्रीची ऑनलाईन पद्धतीनं लिलाव प्रक्रिया राबवणार आहोत. त्याकरता आवश्यक त्या विविध शासकीय परवानग्या आम्हाला काही दिवसात मिळणार आहेत. त्यानंतर लिलावाची प्रक्रिया पार पडणार आहे.